नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुपवाड MIDC police ठाण्याच्या अवघ्या काही अंतरावर असणाऱ्या महावितरण कार्यालयाशेजारी पुन्हा एकदा खून झाल्याने शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेत मयूर सचिन साठे वय वर्ष 25 राहणार पाण्याच्या टाकीजवळ सोनी याचा त्याचा जवळचा मित्र प्रताप राजेंद्र चव्हाण वय वर्ष 25 राहणार भवानी मंदिरजवळ सोनी यांनी पैसे मागितल्याच्या कारणावरून डोक्यात दगड घालून खून केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कुपवाड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत मयूर साठे हा संजय इंडस्ट्रीजमधील एका कंपनीत वॉचमॅनचे काम करतो. मयत मयूर आणि त्याचा मित्र प्रताप बुधवारी दिवसभर सोबत राहून दारू पिऊन एका हॉटेलमध्ये पार्टी करत होते. तेथे काही कारणांवरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर दोघे कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील महावितरण कार्यालयाजवळ येऊन मयत मयूर याने आरोपी प्रताप याच्याकडे पैसे मागितले. त्यास प्रताप चव्हाण यांनी पैसे देण्यास नकार दिला. यावेळी मयूर साठे यांनी त्यास शिवीगाळ करून अंगावर धावून गेला आणि म्हणून रागाच्या भरात प्रताप चव्हाण यांनी मयूर साठे यास धरून खाली पाडले. जवळच असलेला दगड घेऊन मयूर साठेच्या चेहऱ्यावर आणि डोक्यात मारून त्याचा खून करून त्यास रस्त्याच्या कडेला असलेल्या चरीत ढकलून दिले. तो रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचं पाहताच प्रतापने तिथून पलायन केले. स्वतः सकाळी कुपवाड पोलीस ठाण्यात हजर होऊन घटनेची माहिती पोलिसांना दिली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर हे पोलीस पथकासह घटनास्थळी त्यांनी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून मृतदेह आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीनं रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनास पाठवण्यात आला आणि यावेळी रस्त्यावर बघ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. आणि यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हेचे सतीश शिंदे आदींनी धाव घेतली. सदर घटनेची कुपवाड पोलिसात नोंद झालेली असून घटनेचा अधिक तपास मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा हे करत आहेत. महिन्याला एक खून, 8 दिवसात 8 खून. कुपवाड औद्योगिक वसाहतीतील वाढती गुन्हेगारी आणि पोलिसांची अकार्यक्षमता यामुळे आता सामान्य नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे. गेल्या 8 महिन्यांमध्ये झालेल्या 8 खुनांच्या घटनांनी कुपवाडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सराईत गुन्हेगार, तडीपार, हद्दपार असे लोक राजरोसपणे फिरत असून पोलिसांचा वचक उरलेला नाही, अशी जोरदार चर्चा उपनगरात सुरू आहे.